जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राचा आवाज आता थेट दिल्लीत. शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव ठाकरे यांना दिल्लीत सर्वात मोठी जबाबदारी. महाराष्ट्राच्या राजकारणातील आजची सर्वात मोठी घडामोड, उद्धव ठाकरे दिल्लीच्या तख्तावरती मराठी माणसांचा बुलंद आवाज करणार. देशाच्या तख्तावरती उद्धव ठाकरेंचा दरारा. पुन्हा एकदा उद्धव ठाकरे थेट दिल्लीत. मित्रांनो, महाराष्ट्रातील या घडीची सर्वात मोठी घडामोड म्हणजे उद्धव ठाकरेंचा तडकाफडकी अचानक दिल्ली दौरा. बघूया सविस्तर नेमकं काय घडतंय पडद्याच्या पाठीमागे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता वेगवेगळ्या घडामोडी दररोज घडतायत. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. महाराष्ट्राच्या राजकारणात काहीतरी वेगळं घडतंय का अशा चर्चा सुरू असतानाच मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे भाग्यविधाते असणारे, कोविड संदर्भात महाराष्ट्रात महाराष्ट्राला सांभाळणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातले असणारे सध्याचे शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आता सर्वात मोठा निर्णय घेऊन दिल्लीत जाण्याचा निर्णय घेतलाय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कालच गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी महाराष्ट्रात खूप मोठमोठ्या घडामोडी घडल्यात. संजय राऊत यांनी एक मोठं वक्तव्य करून याला चर्चेला उद-, उधाण आणलं होतं. ऑगस्ट महिन्याच्या शेवटी देशाच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप होणार असल्याची माहिती संजय राऊत यांनी दिली. मी याबद्दल काही बोलणार नाही, मात्र आपणालाच पुढील महिन्यामध्ये ऑगस्टमध्ये देशात काय घडतंय, इकडचं तिकडे होईल अशा प्रकारचं स्टेटमेंट संजय राऊत यांनी गेल्या आठवड्यातच केले होते. या संदर्भात सगळ्या प्रसारमाध्यमांनी वेगवेगळे तर्कवितर्क लावले होते. त्यानंतर मात्र काय होणार आणि कोणाची सत्ता जाणार, कोणाची सत्ता येणार याकडे सगळ्यांच्या भुवया उंचवल्या जात असतानाच मित्रांनो, अचानक केंद्रातील सत्ता सरकार पायउतार होणार आणि उद्धव ठाकरे यांना मोठी जबाबदारी केंद्रात मिळणार असल्याची महत्त्वाची अपडेट आहे. इंडिया आघाडीच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक, देशाच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठी बैठक आता दिल्लीत होऊ घातली असून त्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे सर्वात मोठा चेहरा म्हणून ठाकरेंना आमंत्रित केलंय. याच दौऱ्यासाठी उद्धव ठाकरे थेट मुंबईवरून दिल्लीला रवाना होणार आहेत. लवकरच तो दौरा होईल. मित्रांनो, या संदर्भात तारीख देखील फिक्स झाली असून उद्धव ठाकरे दिल्लीच्या तख्तावरती मोठी जबाबदारी घेऊन, मोठं पद घेऊन महाराष्ट्राला योग्य दिशा देतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. यानुसार मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये देश, देश पातळीवरती सत्तांतर होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे.
सत्तेमध्ये असलेलं भाजप सरकार पूर्णपणे शंभर टक्के सत्तेमध्ये आहे, परंतु त्यांच्याकडे तशा प्रकारचं बहुमत नाही आणि आता काही पक्षांनी वळवळ सुरू केली असून भाजपला लाथाडण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. इकडे नितीश कुमार यांनी निवडणुकीच्या अगोदर बिहारला सोळा हजार कोटींचा निधी द्यावा अशी मागणी केली, मात्र सरकार त्यावरती कोणताही निर्णय घेत नाही. इकडे चंद्रबाबू नायडू आणि सगळ्याच दृष्टीने भाजपला अडचणीत आणण्याची प्रक्रिया सध्या सुरू झाली असून ऑगस्ट महिन्यात सगळ्यांचीच गृह फिरतील आणि पुन्हा महाराष्ट्राचं राजकारण नव्हे तर देशाचं राजकारण खूप वेगळ्या उंचीवरती जाऊन पोहोचेल. भाजपा सत्तांतराच्या बाहेर जाईल आणि सत्तांतरामध्ये महाविकास आघाडीसह इंडिया आघाडी केंद्रात सत्तेस्थानी येण्याचे संकेत मिळू लागले आहेत. त्या संदर्भातील ही महत्वाची बैठक आहे का? उद्धव ठाकरेंना केंद्रात दिल्लीमध्ये मोठी जबाबदारी मिळण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. इंडिया आघाडीचं अध्यक्षपद किंवा इंडिया आघाडीतील महत्वाचं पद उद्धव ठाकरेंना देऊन भाजपला देशातील लढणारा एकमेव चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंकडे पाहिलं जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना नरेंद्र मोदींच्या अमित शहांच्या विरोधात लढून त्या ठिकाणी मोठा चेहरा ठाकरेंचा सुपुत्र म्हणून उद्धव ठाकरेंकडे जबाबदारी दिली जाते का, हा देखील महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे केंद्रात आता उद्धव ठाकरे महाराष्ट्राची जबाबदारी पार पडतील अशी देखील शक्यता आहे. उद्धव ठाकरेचा आक्रमक चेहरा सध्या भाजपला आगामी सगळीकडेच खूप महागात पडू शकतो. त्यामुळे अचानक आणि तात्काळ ठाकरेंनी काढलेला दिल्ली दौरा महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या वळणावरती, वेगळ्या उंचीवरती घेऊन जाऊ शकतोय. मग महाराष्ट्रामध्ये काय सत्तांतरे होतील हे देखील आपणास ठाऊक आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा यशस्वी झाला तर मात्र इकडे शिंदे गट आणि अजित पवार गट यांना देखील खूप मोठी चपराक बसेल. महाराष्ट्राच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंसाठी हा खूप मोठा सुवर्ण कालावधी असू शकतो. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.